नमस्कार मित्रांनो, आज खूप आनंद झाला की आज अशा व्यक्तीने आपल्याला बोलवले की आज आपल्याची मुलाखत घ्यायची होती आणि त्या वासरूनं खरोखर चांगल्या मैदानात गट पास केला आहे. आणि मित्रांनो बघू शकता आपण गोरगरिबांचे व्हिडिओ घेत असतो आणि प्रत्येक पेजवर आपण टाकत असतो, का तर सगळी बैल उजेडात आणण्याचं आपलं काम असते. का तर आपण जेवढं प्रामाणिकपणाने काम करेल तेवढं आपल्याला यशस्वी फळ भेटत असतं. आज आपल्यापाशी नामांतिक ड्रायव्हर आहेत. नामांतिक ड्रायव्हर म्हणलं तर खरं ह्यांची खासियत म्हणजे मित्रांनो प्रत्येक गरीब लोकांच्या गाड्या मारत असतात. आजकाल ड्रायव्हरांचा भरपूर प्रॉब्लेम आहे आणि जेवढ्या मोठ्या गाड्या असेल तेवढ्या ड्रायव्हर मोठ्या गाड्या मारा जातात आणि गो गोरगरिबांच्या लय मिनत्या करून बी गाडी मारत नाहीत. असे नामांतिक ड्रायव्हर आहेत की आज त्यांचा खरोखर मी दोन चार तीन चार मैदान बघितले, कुठल्याच गाडी हा नाही म्हणतात नाही म्हणा, हा रुवा जीव किंवा जितो, पण ड्रायव्हर असा ड्रायव्हर आहे की कुठल्याच गाडीला मारायचा नाकार करत नाही. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. किशोर ड्रायव्हर सदाशिवगड.
सदाशिवगडचा. काय खासियत आहे बैलाची? आज खरोखरच आज सगळ्या चर्चा चालल्या आता ह्या खोंडाची, भरपूर स्पीड लागली.
बैल असताना एक खिलार जातीचा, त्याच्यामुळं बैल ह्यो कायम पळणार टिकून.
हां, काय म्हणते म्हणा, किती महिना झाली याची?
हो. आता पाचवं मैदान झालं की.
पाचवं मैदान.
हम्म.
काय पाचवं मैदान झालं नेमकं?
पाचवं मैदानाला काय बैलच पुरला नाही सेमीला.
सेमीला बैलच पुरत नाही, स्पीड भरपूर लागले.
हम्म. स्पीड लावतो आता सांग.
कितींदा गटपास झाला पाच मैदानामध्ये? की
अं, दोन सामनं झालं आणि तीन रितसर गटपास केलं.
ते मित्रांनो दोन सामनं केलं आणि तीन रिक्षा, ते बी थोडक्यात मार खाल्ला मित्रांनो. मित्रांनो असं वासरू म्हणजे आजकाल बघताच तुम्ही, आजकाल भरपूर मैदानं चालू आहेत, भरपूर नामांतिक भरपूर स्पीडची बैल निघायला लागलेत. जेवढं त्याला खुराक देईल, जेवढं त्याला देखभाल करेल, त्याचं म्हणजे औषध गोळ्या बिळ्या त्याला तेवढं टायमिंगवर देईल, तेवढा बैल आपला चांगला स्पीड धरत असतो. दादा गाडी मारताना काय सुचवत असते तुमची? आज बाबा गाडी मारा, असं काही बाहेर पडताना काय नियोजन असते आज मैदानात जाताना?
नाही ना. काय आपलं वासरं बघून वाटतं की आज ना उद्या आपण फायनल मारणार इकडं तिकडं, कारण की रेसला नेलं नाही बऱ्यापैकी स्पीड लावतोय आणि मैदानात नेलं की डबलच पळतोय बैल, त्याच्यामुळं आत्मविश्वास एवढा लागतोय.
डबल पळतो
टार्गेट न गेलो की असंच वाटतं की आज राहणारच गाडी, पण त्या दिवशी अं, चिट्ट्या टाकून कडेला जर टाक किंवा गाडीचमधनं या कुठे सुट्टीलाच काहीतरी कमी जास्त होईल, त्याच्यामुळे भरपूर अडचण येते ती.
हे जाते ते. पण असे तुमच्यात एक खासियत आहे की आज तुम्ही नव्या उजन पुन्हा नवीन तुम्हाला चेहरा ड्रायव्हरमध्ये बघा मिळतोय.
हम्म.
तुम्ही कुठलीच गाडी मारायला नाही म्हणा किंवा हा रोज जितो. आज किती जण तुम्हाला ड्रायव्हरिंगला बोलवतात, पण तुम्ही नाकार म्हणत नाही, काय वैशिष्ट्य आहे
भरपूर काय करावं लागतं सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी? पण दुसऱ्या ड्रायव्हरमध्ये तुमच्या ड्रायव्हरमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता काय काय ड्रायव्हर नुसते मोठ्या गाड्या मारतात,
आपल्या आपल्याकडे बघितलं की एखाद्याला वाटतं याला हे लहान मुलगा आहे, ह्याला गाडी जमल का नाही, पण प्रत्यक्षात ज्यांना आपण दावली आपली कला ती अशी ओढूनच नेतात, घरी न्यायला येते चार चाकी आणि बसवतात आणि घरी आणून पण सोडतात. एवढी म्हणजे आज कुणालाच म्हणजे बैलगाडी क्षेत्रात कुणालाच म्हणजे एवढं केलं जात नाही पैऱ्याला बिऱ्याला, पण ड्रायव्हर म्हणजे हे आमचे पाटील असतील गोवारीचे, एकदम असं घरातलं संबंध, कधी कुठली नड लागू दे किंवा बैलाचं काय असू दे, एकदम खुल्यापणाने त्यांच्याकडे मागायचं. आपण त्यांनी आपल्याला कधी काय शब्द टाकला तर आपण कधी नाही म्हणत नाही. निम्या रात्रीला बोलवलं तरी आपण इथे येणार.
मित्रांनो बघा, गरीब कुटुंबातला गरीब मुलगा आहे मित्रांनो, ड्रायव्हर करतोय आणि खरोखर बैलगाडी महाराज म्हणलं तेवढं सोपं नाही मित्रांनो. एक एक म्हणजे एक जीव जीव एक जीव कसा ठेवतो आपण त्या हिशोबाने मित्रांनो गाडी मारायचा धाडस लागतो. आणि असा एक गरीब घरातला मित्रांनो ड्रायव्हर आहे. आता तुमचं नाव सांगा आणि तुम्ही राहायला प्रॉपर कुठला आहे ते सांगा आपल्याला.
किशोर ड्रायव्हर सदाशिवगड हजार माची.
मित्रांनो किशोर ड्रायव्हर हजार माचे ड्रायव्हर मित्रांनो आत्ता उजळून यायला लागले ते खरोखर त्यांच्या आपल्या आज आज एवढ्या मोठ्या पेजवर आणि तुमच्या आशीर्वादानं आपली त्यांची आज मुलाखत घ्यायला भेटली. खरोखर ही अशी ड्रायव्हर की उजेडात आणण्याचं आपलं काम असतं आणि खरोखर गरीब कुटुंबातला मुलगा आहे मित्रांनो, सर्वांनी याला सपोर्ट केला पाहिजे आणि खरोखर सगळ्यांनी पहिरं भेटलं पाहिजे. आणि गाडी मग मित्रांनो गाडी असं कोण की नाही किंवा तो ड्रायव्हर बसला आणि त्याला गाठ गट पास होईल शक्य नाही मित्रांनो. कुठली गाडी शेजारची निघून जाईल ते बी सांगतात ना, ड्रायव्हरच्या हातात ती बैलाची धमक बी पाहिजे, तसा ड्रायव्हर चलाकी पाहिजे, असं गाडी बी पळली पाहिजे. गाडी कुठल्या फाटी फाटीत बी आजकाल फरक असतो मित्रांनो, कुठं फाटी बारीक असते, कुठली फाटी मोठी असते. पण मित्रांनो खरोखर या ड्रायव्हरचं मानलं पाहिजे, गरीब घरातला ड्रायव्हर आहे आणि खरोखर आपल्या शब्दाला ह्यांनी बोलवलं आणि त्यांनी आपल्या शब्दाचा मान राखला. आता आपल्या चॅनलबद्दल तुम्ही दोन शब्द बोलला, कायम तुम्ही असं कायम आवडतं तुम्हाला हिंद केसरीचा किताब लवकर लवकर भेटावा हे माझ्या चॅनल तुम्हाला अपेक्षा देतो. आणि खरोखर तुम्ही लवकर हिंद केसरी तुम्हाला लवकर मान भेटेल.
ह्याच बैला होणार आपण महाराष्ट्र केसरी.
ह्याच बैला मित्रांनो, ह्याच बैल
हो, भले दोन वर्ष लागू दे पण याच बैला होणार.
ह्याच बैला मित्रांनो बघा स्वप्न आहे
कारण की ह्याच्या अगोदर भरपूर वासरं घेतली, पळवली, काही परिस्थितीमुळे विकली गेली, पण हे वासरू असं पळतंय की ह्याच्याकडनं भविष्य वाटतंय आम्हाला की बाबा ह्यो काय तर कुठं तर नाव ठेवल.
कुठंतरी, मग त्यात धमक आहे, धमक आहे मित्रांनो.
हां, धमक आहे.
खरोखरच बैला धमक आणि ड्रायव्हरचा एक शब्द आहे, ह्याच बैला घेऊन आपण महाराष्ट्र केसरी हिंद केसरी किताब पटकावणार आहे मित्रांनो. हा खरोखरच थोडा उशीर लागेल पण परफेक्ट कार्यक्रम करणार आहे मित्रांनो. फक्त कोण कोणाला कमी समजू नका, बैलगाडी क्षेत्र आहे मित्रांनो, जेवढं रगीला आहे तेवढं वाईट आणि जेवढं चांगलं आहे तेवढं पण वाईट आहे मित्रांनो. फक्त कोणाला समजू नका कमी, बारको असो किंवा श्रीमंत असो, आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण कोणाला कमी नाही आणि कोण कोणाला पैशानं सगळे मोठे आहेत आणि पैशानं सगळे लहान आहेत. त्या हिशोबानं बैलगाडी क्षेत्र आपलं चालवायचं आहे आणि मैत्रीपूर्वक सगळे लढत बघा भेटणार आहे. दादा दोन शब्द आपल्या चॅनलला बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद.